येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. टोल वाढणार, वीज स्वस्त होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज गुढीपाडवा, हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. या निमित्ताने येस न्यूज मराठीच्या चौदा कोटींहून अधिक दर्शकांना खूप खूप शुभेच्छा. उद्या मध्यरात्रीपासून सोलापूर जिल्ह्यातील महामार्गावर असलेल्या सर्व टोल नाक्यावर टोलचे रेट वाढणार असून त्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. याबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या विविध प्रकल्पांचे प्रसिद्धीकरण देखील माध्यमातून करण्यात आले आहे. बऱ्याच टोल नाक्यावर कारच्या टोलमध्ये रेट वाढले जाणार नाहीत, मात्र इतर वाहनांच्या पथकर दरामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे सोलापूर पुणे तसेच पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे आणि राज्यभरातील बहुतांश टोलनाक्यावर उद्या मध्यरात्रीपासून वाढीव दराने पथकर आकारला जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात भारतीय राष्ट्रीय महामार्गाचे जवळपास पंधरा टोल नाके आहेत. एकीकडे टोलचे दर वाढवले जात असताना दुसरीकडे राज्यभरातील वीज ग्राहकांना खुशखबर आहे, कारण एक एप्रिलपासून औद्योगिक तसेच व्यावसायिक आणि घरगुती विजेचे बिल दहा टक्के कमी होणार आहे. महावितरण, अदानी आणि टाटाच्या सर्व वीज ग्राहकांना याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे गुढीपाडव्यानिमित्त वीज ग्राहकांना राज्य शासनाने ही चांगली भेट दिली असली तरी दुसरीकडे केंद्र सरकारच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून बनवलेल्या तसेच Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून बनवलेल्या रस्त्यांवर मात्र टोलचे रेट वाढवले आहेत. एक प्रकारे वाहनधारकांना टेन्शन देणारी तर वीज ग्राहकांना सवलत देणारीच ही बातमी आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आज सोलापुरातून सायंकाळी साडेचार वाजता निघणार दोन शोभायात्रा. एक शोभायात्रा बाळीवेस येथून निघणार तर दुसरी शोभायात्रा किल्लेदार मंगल कार्यालयापासून निघणार. सोलापूरच्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणावर शनिवारी सायंकाळी पार पडले मोठ्या जोशपूर्ण वातावरणात गडगर्जना हे महानाट्य. सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर दुचाकी, चारचाकी तसेच इलेक्ट्रॉनिक बाजारात होणार मोठी खरेदी. फ्लॅट आणि प्लॉट खरेदीवर देखील मोठ्या प्रमाणावर सवलतींचा वर्षाव. सोलापुरात सोमवारी की मंगळवारी ईद साजरी केली जाणार. आजच्या चंद्रदर्शनाकडे लक्ष. होटगी रोड, जुनी मिल कंपाऊंड, आसरा मैदान, पानगल हायस्कूल आदी ठिकाणी नमाज अदा करण्याची व्यवस्था. बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर मंगळवारी पालकमंत्री जयकुमार गोरे येणार सोलापूर शहरात.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना उद्यापर्यंत मिळणार शेतकरी सन्मान योजनेतील सहावा हप्ता. धनंजय मुंडे यांचे वकील न्यायालयात म्हणाले, मुंडे यांचा करुणा शर्माशी अधिकृत विवाह झालेला नाही. मग न्यायाधीश म्हणाले, लग्न केले नाही तर मुले कोणाची? पुढील सुनावणी होणार पाच एप्रिल रोजी. तापमानाचा वाढतोय पारा, येत्या आठवड्याभरात अवकाळी पाऊस येण्याची शक्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आजच्या नागपूर दौऱ्यासाठी तब्बल चार हजार पोलिसांचा बंदोबस्त. दुपारी छत्तीसगडकडे होणार रवाना. माजी मंत्री सतीश पाटील यांचे पुतणे पृथ्वीराज यांना बलात्कार प्रकरणात उच्च न्यायालयाने अटकेपासून दिले अंतरिम संरक्षण. एकवीस एप्रिल रोजी होणार पुढची सुनावणी. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, छत्रपती शंभूराजेंचे वडू तुळापूर येथे जागतिक दर्जाचे स्मारक उभारणार. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात पार पडला सुंदरी सम्राट संगीत महोत्सव. सुंदरी वादन, गायन, पखवाज वादनाने आणली रंगत. Solapur झेडपीचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांचे घर फोडून चोरी करणारा उत्तर प्रदेशातील अनिल कुमार मिश्रीलाल या अट्टल गुन्हेगाराला Solapur पोलिसांनी केली अटक. आज चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल यांच्यात होणार I P एलमधील क्रिकेटचा सामना.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
Shivaji पार्कवर आज मनसेचा गुढीपाडवा मेळावा. राज ठाकरे यांची आज होणार जाहीर सभा. सभेत कोणाला टार्गेट करणार याची उत्सुकता. गुढीपाडवा आणि रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील बाजारपेठा ग्राहकांनी फुलल्या. बीडमधील अर्धमसला गावाजवळ प्रार्थनास्थळी झाला स्फोट. जिलेटिन कांड्या वापरून स्फोट घडवून आणणाऱ्या दोन युवकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या आजच्या बलिदान मासानिमित्त मालेगाव शहरात काढण्यात आली शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे मूक पदयात्रा. नागपुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तेहतीस कोटी रुपयांच्या कामाचे करण्यात आले उद्घाटन.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला न्यायालयाने सुनावली चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोन्याच्या दरात पुन्हा उसळी, दर पोहोचले ब्याण्णव हजार पाचशे रुपयांवर. पारंपरिक वेशभूषेमध्ये आज पुणे, मुंबई, डोंबिवली, ठाणे, कोल्हापूर आदी विविध शहरात काढल्या जाणार शोभायात्रा. केंद्र सरकारने स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शंभर शहरात खर्च केले एक लाख पन्नास हजार एकशे सत्तावन्न कोटी रुपये. आर्थिक अडचणीत सापडलेल्या Solapur जिल्हा दूध उत्पादक संघाने आता सुगंधी दूध आणि पेढा उत्पादन देखील केले बंद.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.